हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सकाळी सकाळी हा व्ह्यू दिसला ना, दिवस ना इतका प्रसन्न जातो माझा. खरं तर कामं सर्व पटपट आवरली ना तर चिडचिड होत नाही आणि मूडही कसा फ्रेश राहतो. आत्ताच जे आहे आरोही गेली आणि तिला टाटा बाय बाय करण्यासाठी मी इथे बाहेर आली पॅसेजमध्ये. पण हा समोरचा व्ह्यू इतका छान दिसत होता, पक्ष्यांचा किलबिलाट आणि कोंबड्यांचा आरवायचा आवाज, सर्व काही ना मस्तच वाटत होतं. समोर तीन चार ना मिठूही बसले होते, सो त्यांना निहाळत इथे मी उभे होते. आणि तसंही ना आता थंडी जरा कमी झालेली आहे, त्यामुळे वातावरण खूपच छान असं वेगळाच गारवा असतो, म्हणजे हवा हवा असा. सो तोच गारवा इथे मी फील करण्यासाठी छान हे समोरचं दृश्य निहाळत जे आहे उभी होतेच. सो मोक्षही आला तेव्हा आणि मग त्याचे लाड करण्यात, त्याच्यासोबत हसण्या बोलण्यात माहिती आहे का, म्हणजे आठ कधी वाजले मला तर कळलंही नाही. आणि गुणही खूप करतो तो खरंच. आधी ना म्हणजे आरू पिहूला शाळेला सोडायचं असेल, घ्यायला जायचं असेल किंवा मग सायंकाळचं थोडंफार फिरण्यासाठी जे आहे मी बाहेर निघायची. पण आता मोक्ष मोक्षमुळे कसं होतं माहिती आहे का, अर्धा एक तास झाला की लगेच मोक्षची आठवण येते आणि आम्ही बाहेर येतो त्यात, किंवा तो तरी आमचं दार वाजवतेच आणि असं सतत चालू असतं. आणि आता ना म्हणजे आधी मी बाहेर ना छान असे वॉल हँगिंग लावायचे किंवा प्लांट्स वगैरे भरपूर ठेवायचे, पण आता मोक्ष वॉल हँगिंग पण ठेवत नाही आणि प्लांट्सचे तर पानच तोडत राहतो. त्यामुळे एक प्लांट ठेवलेला आहे, पण त्यावरही म्हणजे भरपूर लक्ष ठेवावं लागतं. तशी अश्विनी त्याला तोडूच देत नाही, पण तरी आम्ही गप्पा करत असल्या की लगेच तो आमचं लक्ष चुकवतो आणि सर्व म्हणजे पानं वगैरे तोडतो. आंघोळीचं तर विचारूच नका, बराच वेळ मोक्षसोबत घालवली आणि खरंच मूड ना अगदी फ्रेश होऊन जातो त्याच्यासोबत, खूपच गोड आहे तो. त्यानंतर लक्षात आलं आठ वाजून गेलेत, सो लगेच घरात आली आणि पिहूला उठवायचा खूप प्रयत्न माझा इथे चालू आहे बघा, पण पिहू काही उठायचं नावच घेत नव्हता. पिहूनं आता म्हणजे असं होतं आहे की हळदी कुंकवामुळे ना म्हणजे माझी कामं लेट होतात. आधी माझा टाईम होता नऊ ते साडेनऊ वाजेपर्यंत आम्ही झोपी जायचो, पण आता कसं होतं नऊ साडेनऊ वाजेपर्यंत आमचे हळदी कुंकूच चालतात. त्यानंतर घरी आल्यावर स्वयंपाक जरी करून गेलेली असली ना मी, तरी भांडी वगैरे असतात किंवा ओटा वगैरे क्लीन करायचा असतो किंवा इतर कामंही असतातच. सो ती करता करता दहा सव्वा दहा वाजतात आणि त्याचं असं आहे की मम्मा तू ये बेडवर तेव्हाच मी झोपणार. सो माझ्यामुळे त्यालाही झोपायला लेट होत आहे आणि मग त्यामुळेच तो सकाळीही उठायला जे आहे थोडा कंटाळा करतो. सो इथे माझं चालू होतं, म्हणजे पराकाष्ठा चालू होती प्रयत्नाची त्याला उठवायची, पण तो काही उठेनाच. शेवटी त्याला म्हटलं झोप आणखी पंधरा मिनिट, मी येतेच तुला उठवायला. आणि तेवढ्या वेळात मग आमच्यासाठी जे आहे रात्रीच्या पोळ्या होत्याच. सो त्याचा जे आहे मी इथे चिवडा बनवते आहे. पोळीचा चिवडा आम्हाला सर्वांना फार आवडतो आणि रेसिपी खूपदा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे म्हणून काही शेअर केली नाही, पण चिवडा मात्र खूपच टेस्टी बनतो. तुम्ही बनवून बघा, नसेल बनवला तर, आणि तुमच्या भागात तुम्ही याला काय म्हणता तेही माझ्यासोबत नक्की शेअर करा.
पाच सहा दिवस झालेत आरोहीचे पप्पा उरणला गेलेले होते. आणि बघा आपलं कसं असतं, आम्ही मागे उज्जैनला गेलो होतो ना, तर आम्ही चार दिवसाचे चार चार ड्रेस नेले होते, शिवाय एक एक्स्ट्राची साडीही नेली होती. तरीही ना असं वाटत होतं की फिरताना सायंकाळी चला आपण वेगळं काहीतरी घालूया का, पण मग आत्ता घातलं की उद्यासाठी नवीन आपल्याकडे काही राहणार नाही असं शिल्पाचं माझं असं चालू असायचं. पण माणसांचं कसं असतं बघा, ते सहा दिवसासाठी गेले होते, सो त्यांनी तीनच ड्रेस नेले होते. आणि तुम्हाला इथे दिसत आहेत दोन ड्रेस अगदी जसेच्या तसे घडी न मोडता जे आहेत ते घेऊन आलेले आहेत. इतके सहा दिवस म्हणजे त्यांनी फक्त एक ड्रेस, त्यानंतर एक नाईट सूट आणि एक ट्रॅक सूट, हे तीनच ड्रेस सकाळ संध्याकाळ रात्रभर जे आहेत यूज केलेले आहेत. हे दोन ड्रेस जे घेऊन गेलेले आहेत ते अगदी जसेचे तसे घडी न मोडता घरी रिटर्न आणलेले आहेत. चला, माझा कपडे धुवायचा मात्र एक त्रास वाचला. आणि माणसांचं असं तस असंच असतं बघा, आम्ही उज्जैनलाही गेलो होतो ना, तेव्हा त्यांचे चार ड्रेस घेतले होते, तेव्हाही त्यांनी दोनच यूज केले होते. आणि यावेळेस तर त्या ट्रॅकसूट वगैरेमुळे एकच ड्रेस जो आहे त्यांनी यूज केला. सो इथे मी त्यांची बॅग आता अनपॅक करते आहे. बाहेर जायचा ना उत्साह भरपूर असतो, बॅग पॅक करताना त्याहून जास्त असतो, पण अनपॅक करायची वेळ येते ना खरंच मला तर फार कंटाळा येतो, पण ऑप्शन नसतं. सो जे ड्रेस जसेच्या तसे होते मी कबर्डमध्ये ठेवून दिलेत. हा एक ड्रेस आहे जो मला वॉश करायचा आहे, शिवाय नाईट सूट आणि ट्रॅक सूट पण वॉश करावा लागेल. पण ही जी बॅग आहे बघा, ही मी वॉश नाही करणार आहे. तर मी काय करत असते ते तुम्हाला सांगते. वॉश करत नाही आणि बेडमध्येही तशी ठेवावीशी वाटत नाही, कारण आपण रेल्वे स्टेशनवर कुठे कुठे बऱ्याचदा ते खाली ठेवतो, रेल्वेमध्ये पण खाली ठेवतो. सो बरीच डस्ट आणि काय काय जे आहे त्याला लागत असते. सो मी जी नेहमी लिक्विड बनवत असते ना, अगदी तसंच लिक्विड मी बनवलं आणि सर्वच बॅगवरनं स्प्रे केला आधी. आणि सॉरी, ती क्लिप माझ्याच्याने डिलीट झाली अशी असेल बहुतेक, सो मला मिळाली नाही, सो ती मी ती ॲड केली नाही. तर आधी स्प्रे बॉटलने सर्व बॅगला आतून बाहेरून व्यवस्थित ते लिक्विड मी स्प्रे करून घेतलं आणि त्यानंतर एका कपड्याच्या मदतीने मस्त असं घासून घासून सर्व बॅग मी अगदी स्वच्छ केली. कारण खरंच म्हणजे अशीच बॅग अगदीच बेडमध्ये नाही ठेवावीशी वाटत यार, त्यामुळे मी अशी पूर्ण क्लीन करत असते. त्यानंतर जे आहे तिला मस्त ऊन दाखवते, म्हणजे स्प्रे बॉटलनं जो काही ओलावा आलेला असेल तोही व्यवस्थित सुकून जातो, किंवा मग जर्म्स बॅक्टेरियाज वगैरे जे काही बाहेरून त्यावर आलेले असतात तेही म्हणजे मारल्या जातात आणि एक फ्रेशनेस येतो बॅगेमध्ये. पुन्हा स्मेल वगैरे असेल ओल्या कपड्यांचा वगैरे वगैरे बऱ्याच गोष्टी असतात, त्या सर्व ना निघून जायला मदत होते. शिवाय बाहेरची निगेटिव्हिटी जी येत असते ना तीही येत नाही, कारण जे लिक्विड मी तयार केलं त्यामध्ये मी मीठही घालत असते आणि मिठाच्या पाण्याने बऱ्यापैकी निगेटिव्हिटी दूर राहते असं म्हणतात. सो तेवढं तरी मी फॉलो करतेच. सो चला आता सकाळी ना जेव्हा मी पॅसेजमध्ये उभे होते बघा बऱ्याच वेळ माझा हात केसांमधनं फिरत होता आणि तेव्हाच मला जाणवलं केस बऱ्यापैकी ड्राय होत आहेत किंवा ड्राय जाणवत आहे. आणि तेव्हाच विचार केला आज मस्त एखादा मास्क करून जे आहे केसांना लावूयात, म्हणजे त्यामुळे केस पुन्हा स्मूथ, सॉफ्ट आणि शायनी होतील. आणि त्यासाठीच आता इथे मी हा मास्क बनवलेला आहे. यामध्ये बघा मी गरम पाण्यामध्ये दोन चम्मच जे आहे फ्लेक्स सीड जे असतात ना जवस ते टाकलेत आणि एक चम्मच त्यामध्ये तांदूळ घातलेत. दोघेही केसांच्या हेल्थसाठी खूप चांगले असतात. बघा आता आपलं ते कोरियन ब्युटी वगैरेच्या टिप्स आपण बऱ्याच फॉलो करतो किंवा ते बरंच काही चालूच असतं. सो त्यामध्येही राईस वॉटरला खूप जास्त महत्त्व आहे. सो मी त्याचे ना मस्त असं बऱ्याच वेळ उकळून घेतलं आणि ना असं जेली टाईप झालं तेव्हा जे आहे गरम गरमच इथे मी गाळायला घेतलं. पण खरं सांगू का, गाळणं म्हणजे एक टफेस्ट टास्क होता आणि म्हणजे मला वाटलं नव्हतं एवढं हार्ड जाईल, कोणत्याच चाळणीने गाळल्या गाळल्या जात नव्हतं. सो मी काय केलं, एक कापड घेतला, त्यामध्ये हे सर्व मिश्रण घेतलं आणि म्हणजे खूप वेळ लागला मला ते गाळायलाच. सो गाळून घेतलं आणि चला आता छान केसांवर अप्लायही करूयात. गरम गरमच करते आहे मी, म्हणजे थंडीही भरत नाही आणि ना खूप छान वाटतं. जवस ना म्हणजे केसांसाठी फार फायदेशीर असतं. एकतर म्हणजे कोरडे झालेले जो स्काल्प असतो किंवा केस असतात ते तर स्मूथ होतातच, पण त्यासोबत म्हणजे निर्जीव केस असतील, कोंडा असेल केसात, केस फार गळत असतील, चमक नसेल केसात, तर या सर्व प्रॉब्लेमना दूर करण्यासाठी जवसनं म्हणजे खूप खूप फायदेशीर आहे. शिवाय त्यामध्ये तांदूळही घातलेत काही आणि राईस वॉटर तुम्हाला माहीतच आहे केसांच्या वाढीसाठी, केसांच्या कंडिशनिंगसाठी किंवा केस छान स्मूथ शायनी दिसण्यासाठी किती फायदेशीर असतं ते. सो अशा प्रकारे जे आहे मी हातातच हे जेल घेऊन हाताने अगदी जेल टाईप टेक्स्चर होतं बरं याचं. सो ते मी असं चमच्याने किंवा हाताने स्काल्पला छान त्याने माशी मालिशी देत आहे. सो केसांच्या सर्व लेंथवर सुद्धा अप्लाय करत आहे, कारण म्हणजे जवस फक्तच जे आहे केस म्हणजे कोरडे झालेले असतील ना तर ते स्मूथही तर करतच करतं, सोबत ते म्हणजे दोन तोंड काय म्हणतो स्प्लिट हेअर असतील त्याचेही प्रॉब्लेम्स कमी होतात. शिवाय केसांची ती चमक आपली हरवलेली असते ती येते आणि बरेचसे उपयोग आहेत जसे मी मागे सांगितलेच. सो छान संपूर्ण केसांना लावल्यानंतर आता मी हे बांधून ठेवणार आहे आणि अर्धा ते एका तासात तुम्ही वॉश करू शकता. पण आता मी इतकी मेहनत केलेलीच आहे तर दोन तीन तास तरी मी हे वॉश करणार नाही आहे आणि तोपर्यंत माझे बरेचसे कामं होतील. आणि मागे बघा मी तुम्हाला नेहमी हसतानाच दिसते, कारण आमच्या घरी ना असं तारक मेहता का उलटा चष्मा सतत चालू असतो. म्हणजे मुलं घरी असोत की नसो, मग आई जे आहेत त्या पाहत असतात आणि जेव्हा केव्हा माझ्या कानावर पडतं ना तर मला हसू येतंच आणि त्यामुळे व्हिडिओत बऱ्याचदा मी तुम्हाला हसताना दिसत असेल.
चला आता सायंकाळ झाली आणि माझी एक फ्रेंड आहे, तिच्याकडे आज हळदी कुंकू आहे आणि तिने पार्लरची अपॉइंटमेंट तिला हवी होती पण काही मिळाली नाही. सो तिने मला फोन केला, स्नेहा असं असं झालं. सो मी तिला म्हटलं मी, मी आहे ना, येऊन जा, बघू आपण काहीतरी करू. आणि तेच जे आहे आता तिला हेअरस्टाईलचाच फक्त प्रॉब्लेम होता, मेकअप काय तिने सिम्पलसा करूनच घेतला होता. तर छान इथे मी जे आहे तिची हेअरस्टाईल बनवायचा प्रयत्न करत आहे. म्हणजे सुरुवातीला असं वाटलं मला व्यवस्थित जमेल का नाही ते, पण छान जमली होती हेअरस्टाईल, तिलाही आवडली. पण तिनं म्हणजे अगदीच वेळेवर आली होती, ती जवळपास सात वाजता माझ्याकडे आली होती आणि सात नंतर तर लगेच बायकाही यायला लागतात. सो त्यामुळे बरीच गडबड होती तिला घरी जायची. त्यामुळे जशी जमली ना तशी हेअरस्टाईल मी म्हणजे घाईघाईत केली, पुढे दाखवतेच मी तुम्हाला. बरं, हेअरस्टाईल कशी वाटली ते मला कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. ती गेल्यानंतर मीही जी आहे लगेचच तयार झाली, कारण मलाही म्हणजे तिच्यासहित आणखी दोघी तिघींकडे हळदी कुंकवाला जायचं होतं. सो अशी सिम्पलच जी आहे मी साडी वेअर केलेली आहे. आणि तुम्ही आता म्हणजे तीन चार दिवस झाले मी सतत व्हिडिओमध्ये टाकते आहे ज्या काही साड्या मी वेअर करते आहे ते, आणि तुमच्या लक्षात आलंच असेल माझ्याकडे अगदीच अशा सिम्पलशाच ज्या आहेत साड्या आहेत. मला अशा साड्या घालायला आवडतात आणि असं मला तरी वाटतं माझ्यावर त्याच सूट होतात. शिवाय त्यांना हँडल करायलाही इझी असतात किंवा त्यांचं मेंटेनन्सही फार म्हणजे लो असतं, प्रेसचं जास्त टेन्शन वगैरे नसतं. चला आले मी शिल्पाकडे आणि बघा काय सुंदर डेकोरेशन तिने केलेलं होतं. रांगोळीपासनं तर सर्व सर्वच डेकोरेशन खूपच सुंदर म्हणजे केलेलं होतं. आणि आमच्याकडे ना छान छान डेकोरेशन करतात बरं का बायका, म्हणजे गे म्हणजे गेलं की पाहतच राहावंसं वाटतं. काल एका ठिकाणी गेली होती ना, ते तर मला म्हणजे शूट करायचं राहूनच गेलं. तिथे खूपच सुंदर होतं, शंकराची पिंड वगैरे तर इतकी सुंदर त्यांनी रेखाटली होती. पण चला आता हळदी कुंकू घेऊन आले मी घरी. दोन तीन घरी जायचं होतं, बरीच धावपळ झाली. आणि ना स्वयंपाक झाला होता, भांडी वगैरेही घासायची बाकी होती. पण मला ना म्हणजे साडेसात नंतर मला जेवायची इच्छाच होत नाही, तो माझा रुटीन आहे आणि त्यामुळे मी म्हणजे वेळ निघून गेल्यावर जेवत नाही, कारण ॲसिडिटीही होते, शिवाय आपण लगेच झोपतो, मग पुन्हा तेच वजन वाढायचे वगैरे प्रॉब्लेम. त्यानंतर साडेसात आठ वाजलेत का मी जेवण स्किपच करते. आणि आता मला सवय झालेली आहे बघा, सुरुवातीला असं भूक लागायची पण आता मला फारशी भूक लागत नाही. जर माझ्या वेळेत माझा स्वयंपाक रेडी असला की छान गरम गरम जेवून घेते, पण वेळ झाला की मग मात्र स्किप करते. फ्रूट्स वगैरे असतील तर ते खाते, पण आज घरात फ्रूट्सही नव्हते, फक्त पायनॅपल होतं आणि ते काही खायची माझी इच्छा झाली नाही. सो घरात पनीर होतं, मग काय लगेच कांदा टोमॅटो आणि मस्त कोथिंबीर बारीक चिरली, मिक्स केलं छान, त्यामध्ये तिखट मीठ आणि चाट मसाला भरपूर घातला आणि मस्त असं पनीरचा पराठा बनवून घेतला बघा.
आणि हे पनीर ना दोन दिवसापूर्वीच I think मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केलेला आहे, तेव्हाच बनवलं होतं. आरोहीला काय एक दीड तासात लगेच जे आहे मी पराठा वगैरे बनवून दिला होता तसा, पण आज माझ्यासाठी स्पेशली बनवत आहे. बघा आता मुलांसाठी, घरच्या लोकांसाठी ना आपल्याला कितीही कंटाळा आलेला असला ना तर आपण म्हणतो नाही नाही उपाशी झोपू नका, मी देते बनवून, त्रास झाला तरी चालेल, पण स्वतःसाठी मात्र आपण असं कधीच करत नाही. पण आज मी म्हटलं नाही, मला आहे जरा भूक, तर कंटाळा न करता स्वतःसाठी मस्त काहीतरी बनवूयात. आणि दुसरं काही ऑप्शन म्हणजे अनहेल्दी खाल्ल्यापेक्षा म्हटलं चला पनीर आहे तर पराठाच बनवूयात. हा पराठा खरंच चवीला खूप छान लागतो आणि मुलं ना म्हणजे भाजी जरी खाल्ली तर पनीर पनीर वेगळं काढून ठेवतात. सो अशा वेळेस ना हा पराठा एक ऑप्शन मस्त असतो. पिहूही आवडीने खाऊन घेतो आणि आरोहीचं तर म्हणजे तिला तर सर्वच गोष्टी आवडतात, सो तीही फार आवडीने खाते. चला आता माझा पराठा बनवून तयार आहे. त्यानंतर काही पनीरचे तुकडेही मी इथे तव्यावर छान तिखट मीठ आणि चाट मसाला टाकून भाजून घेते. आणि पनीर बघा काय मस्त बनलं होतं, अगदी सॉफ्ट. आणि एक सांगू का, म्हणजे आपण बायकांना सहसा म्हणजे नॉनव्हेज खातच नाहीत, बऱ्यापैकी बायका नॉनव्हेज खात नाहीत, आपण व्हेजिटेरियनच असतो. पण त्यामुळे ना काय होतं, जे प्रोटीन नॉनव्हेजमधनं मिळतं ना तितकं प्रोटीन ना मग फक्त भाज्यांमधून वगैरे मिळत नाही आणि अंडी वगैरे आपण खात नाही. सो अशा वेळी अंड्यांना एक बेस्ट ऑप्शन जे आहे पनीर ठरू शकतं बरं का. सो त्यामुळे आठवड्यातून दोन तीनदा तरी जे आहे पनीरची भाजी खायचा प्रयत्न करा. आता मी बऱ्याचदा विकतही आणते किंवा घरीही दूध शिल्लक असलं ना पनीर बनवते, मस्त बनतं आणि अगदीच कमी वेळात बनतं. आणि पनीरची भाजी असू द्यात, पराठा असू द्यात, माझं ऑल टाईम फेवरेट असतं. सो चला आता मी माझा पराठा इथे एन्जॉय केला. आता बघा कितीही म्हणजे आता आवडीचं जेवण असू द्यात किंवा मग दमलेलं असू द्यात, काही असू द्यात, ही कामं काही सुटत नाहीत. तुम्ही बघितलंच आता किती सारा पसारा जो आहे माझ्या काउंटर टॉपवर इथे झालेला आहे. चला आता हा सर्व पसारा आवरते, त्यानंतर भांडे घासायची आहेत, काउंटर टॉप पूर्ण क्लीन करायचे आहेत. कारण माहिती आहे का, खरं सांगते आता दहा वाजलेत आणि मला भयंकर कंटाळा आलेला आहे, पण तरीही जे आहे मी ही सर्व भांडीही घासणार आहे आणि माझं किचनही क्लीन करणार आहे. बघा याचे दोन फायदे आहेत. एक तर किचन क्लीन असलं की त्याला पाहून सकाळी आपला मूड म्हणजे चांगला फ्रेश होतो, आपला पूर्ण दिवस छान जातो. शिवाय रात्रीचे गॅसच्या ओट्यावर खरकट असलं, भांडे खरकटी पडून असली बेसिंगमध्ये तर भयंकर कॉक्रोच, बॅक्टेरियाज आणि काय काय त्यात वाढतं ना, हे म्हणजे मला काही नव्याने सांगायची गरज नाही. तर त्यामुळे मी जे आहे पूर्ण माझं जे काउंटर टॉप आहे, भांडी आहेत, शेगडी आहे किंवा गॅसचा ओट्याच्या वरची भिंत वगैरे सर्व अशी घासून घासून क्लीन करते.
आणि आणखी एक फायदा सांगते या सर्व गोष्टीचा, म्हणजे बॅक्टेरियाजपासनं तर आपण दूर राहतो, कॉक्रोचपासनं दूर राहतो किंवा मूड फ्रेश होतो ते तर आहेच, पण कंटाळा आला म्हणून आपण हे सर्व पसारा भांडे वगैरे न आवरता सरळ जेवण केल्याबरोबर झोपी गेलं की आपल्याला ॲसिडिटी होतेच होते, शिवाय वजनही त्यामुळे भरपूर वाढतं. जेवण केल्यावर शतपावली वगैरे करायला पाहिजे. सो शतपावली न करता मी माझं संपूर्ण किचन क्लीन करून घेते, म्हणजे माझं किचनही क्लीन होतं, सोबत माझी शतपावलीही होते आणि जेव जे आपण खाल्लेलं असतं ते बऱ्यापैकी जिरतंही. चला आता मी हेअर मास्क लावला होता, वॉश केला, पण ती क्लिप ना आधी मी ॲड करायला विसरली, सो आत्ता ॲड करते आहे. आणि बघा वॉश केल्यानंतर माझे केस किती मस्त सॉफ्ट आणि शायनी झालेले आहेत. खरंच हा हेअर मास्क ना तुम्ही एकदा नक्की यूज करून पहा, तुम्हाला खूप छान रिझल्ट मिळेल. चला आता या छान छान हेअर मास्कसोबत, नाईट किचन क्लिनिंगसोबत आता मी हा व्हिडिओ इथेच संपवते आणि आशा करते तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. बाय, टाटा.